आषाढी एकादशी निमित्त सालाबादप्रमाणे यावर्षी देखील हरिओम रेल्वे प्रवासी संघटनेच्या माध्यमातून डोंबिवली रेल्वे स्टेशनवर भजनाचा कार्यक्रम पार पडला. सकाळपासूनच अगदी आनंदात आणि उत्साहात टाळ मृदुंगाच्या गजरात या आनंद उत्सवात भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष रवी चव्हाण यांनीही नेहमीप्रमाणे उपस्थिती दर्शवून अक्षरशः कीर्तनामध्ये हातात टाळ घेऊन रममाण झाले. आज रविवार असल्याकारणाने स्टेशनवर चाकरमानी कमी दिसून आले, परंतु आषाढी एकादशी निमित्त दर्शनासाठी नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. प्रत्येक वर्षी शनिवार ते बुधवार दरम्यान आषाढी एकादशीचा कार्यक्रम पार पडतो, परंतु यावर्षी रविवारी सुट्टीच्या दिवशी आषाढी एकादशी आल्याने नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी आज उपस्थित राहून नागरिकांना शुभेच्छा देत पंढरपूरचे विठ्ठल रुक्मिणी मंदिराचे ट्रस्टी आणि सरकारने व्ही I P दर्शन बंद करून सर्व वारकऱ्यांसाठी मोकळा दर्शन सोय केली असून आम्ही देखील गेलो की लाईनीत उभं राहून विठोबाचे दर्शन घेतले असे संबोधित केले.
डोंबिवलीमध्ये प्लॅटफॉर्म क्रमांक एक वरती आषाढी एकादशीच्या निमित्ताने भजनाचा कार्यक्रम हा सकाळी सहा वाजल्यापासून सुरू करतात. प्रतिवर्षी ही संपूर्ण आषाढी एकादशी ही सोमवार ते शनिवार या दिवसामध्ये येत असते. यावेळेला पहिल्यांदाच रविवारी आली आहे. त्यामुळे कामावरती जाणारा प्रत्येक जण हा पांडुरंगाचं दर्शन घेऊन स्वतः भजनामध्ये सामील होत असतो. आजही सकाळपासून डोंबिवलीमधील असणारे सर्व भजन प्रेमी, ज्यांना आषाढी एकादशीला पांडुरंगाच्या चरणी विलीन होता येत नसतं किंवा पंढरपूरला जाता येत नसतं, असे सर्वजण या ठिकाणी दर्शन घेतात आणि भजनाचा आनंदही घेत असतात.
Bureau report, Janshakti, Kalyan.